भिवंडी लोकसभेचे लोकप्रिय खासदार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांचा वाढदिवस मुरबाड राष्ट्रवादी परिवाराकडून सामाजिक उपक्रमातून साजरा. भिवंडी लोकसभेचे विद्यमान खासदार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त मुरबाड तालुका राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष यांच्या माध्यमातून वाढदिवसानिमित्त मुरबाड ग्रामीण रुग्णालयातील रुग्णांना फळवाटप करण्यात आले. रुग्णालयातील डॉक्टर, कर्मचारी यांना अल्पाहार देण्यात आले. तसेच मुरबाड शहरातील नामांकित इन्फिगो I care hospital Murbad यांच्या माध्यमातून मोफत नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे मुरबाड तालुका अध्यक्ष दीपक वाकचौडे यांच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी जिल्हा सरचिटणीस राजाराम निचिते, सामाजिक न्याय जिल्हा सरचिटणीस नामदेव गायकवाड, तालुका कार्याध्यक्ष विलास भावार्ते, ओबीसी तालुका अध्यक्ष शिवाजी धानके, सोशल मीडिया जिल्हा उपाध्यक्ष रोहित गायकवाड, शहर अध्यक्ष तेजस व्यापारी, युवक अध्यक्ष अभिषेक डुंकवाल, तालुका उपाध्यक्ष गुरुनाथ गोल्ले, चिटणीस काशीनाथ माळी, जितेंद्र देशमुख, श्याम माळी, योगेश पाटील, शहर उपाध्यक्ष मदन दुधाळे, युवक उपाध्यक्ष दत्ता बांगर यांच्यासह अन्य पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. दीपक वाकचौडे व पदाधिकारी यांनी हॉस्पिटलला भेट देऊन सर्व डॉक्टर, कर्मचारी, रुग्ण यांना भेट देऊन उपक्रमाबद्दल माहिती दिली. तसेच हॉस्पिटल प्रशासनाचे आभार मानले.
नमस्कार, मी धनश्री पाठारी. तुम्ही पाहत आहात Lok Hind News चॅनल. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसेच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.